यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. त्यांच्या अचानक जाण्याने पोलीस दलासह संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील मोरेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर यांचे सकाळी दुःखद निधन झाले. सकाळी 10 वाजताच्या सुमारास त्यांना छातीत दुखायला लागले. यानंतर त्यांना तातडीने वणी येथील रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. उमेश बेसरकर यांची गेल्या वर्षीच पुसद येथून मारेगाव येथे बदली झाली होती. त्यांच्या शांत आणि मनमिळाऊ स्वभावामुळे ते कमी वेळातच मारेगावच्या लोकांमध्ये लोकप्रिय झाले होते. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी ते नेहमीच तत्पर आणि कर्तव्यदक्ष होते. त्यांच्या निधनामुळे पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासह परिसरातील नागरिक हळहळ व्यक्त करीत आहेत. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करत श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी आणि मुले असा परिवार आहे. त्यांच्या अचानक जाण्याने त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.